तर हाय, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, आनंदी असाल. तर मी नीतू तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आपण जाणार आहोत डी मार्टला, जे आमच्या घराजवळ इथे उघडलेलं आहे. मला काही सामान पाहिजे होतं, तर आज काय काय शॉपिंग करणार आहोत ते बघूया. चला मग पटापट असं. तर इथे मी डीमार्टला पोचलेली आहे आणि आता मी आतमध्ये जाते. तर आम्ही आधी 15 ऑगस्टला गेलेलो होतो संध्याकाळच्या वेळेस आणि हे डीमार्ट उघडून जे आहे ना 2 ते 3 दिवस झालेले होते. सो मग इथे खूप गर्दी होती. त्या दिवशी आम्ही सामान घेतलं आणि तसंच ठेवून दिलं पुन्हा आणि वापस आलो. चला, गर्दी नाही आहे. त्या दिवशी खूप गर्दी होती भयंकर आणि आज बिलकुल गर्दी नाही आहे. चला पटापट आपलं सामान घेऊन घेऊ. तर मला इथे स्पेशली kitchen साठी काही घ्यायचं होतं आणि थोडंसं आपल्या kitchen मध्ये काही किराणा वगैरे थोडाफार राहिलेला होता, तो भरायचा होता.
आपली खरेदी करून झालेली आहे. आता आपलं राहिलं आहे
आणि मग आपल्याला डीमार्टमध्ये काही नवीन वस्तू दिसतात, सो ते पण मी इथे घेतले.
गुड नाईट लिक्विड बॉटल, ते घेऊ आता.
तर काय दाखवते मी तुम्हाला काय घेतलेलं आहे. मेन स्पेशली मी घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही ट्रॉलीमध्ये. तर ते घेतलेलं आहे, बिल बनवलं.
चला, आता आपली खरेदी झालेली आहे.
आणि तर आता आपलं झालं सगळं शॉपिंग वगैरे आणि गर्दी फार कमी आज. सकाळी 11 वाजले होते आणि मला घरीही जायचं होतं. तर बघू शकता सामान घेतलं आणि चला मग आता घरी जाऊया पटकन असं, कारण की घरी टंकी साफ करणारे सुद्धा येणार होते. चला आपण आता आलेलो आहे घरी. तर 2 तास लागले तरी भरपूर काही पाहिलंच नाही मी. आणि हे बघा एवढं सामान आहे, हे सगळं मी तुम्हाला आता खोलून दाखवणार आहे थोड्या वेळाने. तर टंकी साफ करणारे येणार होते, तर आले नाही मला असं वाटते. आले असेल पण मी घरी नव्हती. येईल आता ते कधी येते तर, पण बघू. चला चला, मेन म्हणजे तर मी हा कुकर घेतला आणि माझ्याकडे म्हणजे एक तर बाईनी खराब केला, कामवाल्या बाईनी, म्हणजे भांडेवाल्या काकू होत्या, त्यांनी दिवालवर ठेवून दिला तर आपल्या याच्यावर, आणि मग तिथनं जे आहे तो पडला खाली. तर चांगला मोठा कुकर तो खराब झाला. सो मी हा स्टीलचा कुकर घेतला. म्हटलं जर्मनचा घेतल्यापेक्षा मग काय थोडंसं 500 रुपयांनी नाही का. तर छान आहे, वजनी आहे आणि अशा प्रकारचं इथे झाकण आहे. आणि बघा घेतलं आहे. म्हटलं दुसऱ्या एक तर 1400 रुपयामध्ये 3 कुकर होते, म्हणजे जर्मनचा म्हणजे एक छोटा, एक मोठा, एक मोठा असा 3 कुकर होते. तर तेही छान होते. मला आवडलं तर मी ते पण घेऊन घेईल कधी, पण ते कंपनीचे नव्हते, म्हणजे सूर्या कंपनीचे होते. सो मग मी हेच घेतलं. घेतलेलं आहे डेटॉल हे आणि एक हे डाळी वगैरे.
आपलं बाथरूम क्लीनर आणि एक हँगर आहे माझ्याकडे, पण मग मला एक घ्यायचं होतं. त्या दिवशी आम्ही गेलो आणि म्हणजे हे काढलं वगैरे बास्केटमध्ये आणि पुन्हा ठेवून दिलं. 15 ऑगस्टला गेलो, एवढी भयानक गर्दी होती की काय सांगू, खूप जास्त भयानक गर्दी. आता हे कसं एकाच हँगरमध्ये दोन्ही तिन्ही कपडे वाळले जातात, म्हणजे छोट्या छोट्या हे साखर जे आपल्या किचनमध्ये लागते. आणि मी हे घेतली कढई, जी की 600 रुपयाला पडली. एक याच्यापेक्षा छोटी होती पण महाग होती, ती वेगळी होती कडीवाली, मागून थोडंसं याचं वगैरे होतं. आणि हे स्टीलची आहे, तर आवडली मला, पाहिजे होती एक घरी. मला वाटलं हा क्लचर पडला की काय. Buy one get one free होतं, आपलं फ्लोअर क्लीनर फरशी पुसायचं, मीठ आणि असं हे प्लाझो घेतला मी एक, पियर्स साबण, नंतर हे जिरं, तारघासणी, रेड लेबल आणि इथे आहे वॉटरमेलनच्या बिया. आता हे बघा, हे पहिल्यांदाच आणले मी. हे काय आहे, मेथी खाकरा आणि हे आहेत पालक खाकरा. तर हे हा एक लाईट घेतला इथे, आता छान आहे, घालू शकतो. आणि एक बॉटल आणली, थोडी मोठी आहे, म्हणजे बागचे पप्पा वगैरे जातात बाहेरगावी, तर त्यांना अशी एक बॉटल दिली, तर छान वाटते नाही का, थोडीशी मोठी पण आहे. सो इथे हे मास्क घेतलं, पापड. हे बघा गरम झालं, आता हे बघा इझिली निघते, बघू शकता. आणि हे असं पटापट निघून जाते, हे ब्रशने चिपकून नाही बसत. वरती जाऊ, हे दोरी नेऊन देत आहे कारण की टंकी साफ करायची आहे. तुम्ही फेकून राहिले का जी पाणी? हे घ्या, ते दोरी देऊन द्या अजी, तर ते दोरी देऊन द्या, ते तुटून जाईल ना, बंडल बांधायची.
एवढी मोठी नाही लागत.
थांबून जा आता, मला येऊ द्या वरती, काय तर पाहू द्या. हा होऊ द्या ना, का होऊन राहिलं, चढता येईन का पाहिजे, मी पडीन का? मग हो पायथेच ठेवली जे इथं.
बापरे, हो, एवढी काही घाणेरडी नाही झाली, चिला विला नाही आहे, पण पाणी लागल ना तरी तुम्हाला. पाणी तर काढून ठेवा साफ करायला, काढून ठेवून द्या.
पाणी काढतो ना.
अजून लागल ना पाणी, बकेट आणून देऊ का? एवढूशा पाण्यानं होणार आहे का? थांबा, पुन्हा टेरेसवर जाऊ. बकेट नेऊन द्यायची आहे त्यांना. हे घ्या बकेट. टंकी साफ करायला आलेले आहे आणि टंकी साफ होऊन राहिली. अरे भगवान, हां असं काम आहे. ते आता मी डीमार्टमधून आणलेलं काय रे, का म्हटलं मी तुला, खाकरा, मेथी खाकरा आहे, पहिल्यांदाच खात आहे मी आयुष्यात. आणि हे पोळ्या शिळ्या होत्या, तर हे कढीतले कुटके केले मस्तपैकी. आता मुलं आलेले आहेत, तर आम्ही आता खाऊन घेतो. ये मा भाऊ.
का मी हे खातो?
हो, एकच पोळी आहे ना.
तर मी कोणता?
कांद्याची चटणी घे. चला या, आम्ही खाऊन घेतो आता. अवताराकडे दुर्लक्ष करा, आमचे खूप कामं झाली.
मला लोणचं पोळी खायचं.
वरती खालती लोणचं दे, भात आण, भाताचा डब्बा घेऊन.
मस्त आहे का?
कसे झालं सांग, सांगून दे एकदा. माझ्या पार्थलाही खूप आवडते, मलाही खूप आवडते आणि माझ्या पार्थलाही खूप आवडते.
चांगले झाले.
हा प्रश्न नाही आवडत.
काय?
तुझी आता औषध घेऊन घे.
छान आहे.
जेवण झालं ना?
हो.
शाळेत जेवलाच नाही, जसा का तसा टिफिन वापस आणला, पूर्ण जसा का तसा टिफिन वापस आणला यांनी. दे, मी देत नाही तर काय, फक्त अर्ध अर्ध हे घेतलं.
जसं का तसं नाही आणला का? एक आणि अर्धी पोळी खाल्ली मी.
घे घे घे. हां, त्याच्यात पाणी टाकून मग देतो संध्याकाळी, आता नको. तर चला, आता मी औषध घेतली, आराम करते ना आता पटकन. पेपर कसा गेला आणि उद्या कशाचा आहे? अच्छा, त्यांना काय समजणार आहे असं असं बरोबर सांग. हे घे. हे घे ना का रे?
Social studies.
तर त्याच्यासाठी पटकन हे कर. खूपच म्हणजे वेळ अशा प्रकारे गेला. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट vlog मध्ये छानशा. तोपर्यंत <coughs> बाय बाय.